ऐतिहासिक शिवकालीन गडकिल्ल्यांचा दारू पिण्यासाठी होतोय वापर. छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य रक्षणासाठी उभ्या केलेल्या गडकिल्ल्यांची अवस्था सध्या तरी लांछनास्पद आहे. त्यात आणखी ऐतिहासिक वास्तूंची अवहेलना करणारी बाब शहापूर तालुकास्थित किल्ले माहुली येथे घडली आहे. अवघ्या काही दिवसांवर येऊन ठेपलेल्या छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त सह्याद्री भटके ही गडसंवर्धन करणारी टीम ठाणे जिल्ह्यातील सुप्रसिद्ध किल्ले माहुली येथे गेली असता तीन अज्ञात इसम गडाच्या आवारात नशा करताना व दारू पिताना आढळले.
काका कुठले तुम्ही? शापूरचे ना?
हो.
दारू पिण्यासाठी आले खास इथे तुम्ही?
पण गावाले माऊलीवाले आम्ही.
अहो माऊलीवाले असू द्या, पण एक जागा तुम्ही किल्ले म्हणजे काय दारू पिण्यासाठी जागा आहे का? हा, किल्ले म्हणजे दारू पिण्याची जागा आहे का?
नाही बाबा.
मग काका तुम्ही जर गाववाले, जर आपण गाववाले असे वागले तर बाहेरच्या लोकांना आपण काय बोलणार सांगा?
तू व्हिडिओ बंद कर पहिले, सांगतो तुला, सांगतो.
तुझं बंद कर कॅमेरा.
तू व्हिडिओ पहिले बंद कर.
बंद कर कॅमेरा.
तुमच्यापेक्षा आम्ही शिवप्रेमी जास्त.
शिवप्रेमी आहेत तुम्ही, शिवप्रेमी आहेत, मग काय वाटतं का तुम्हाला शिवप्रेमी म्हणून घ्यायला?
व्हिडिओ बंद कर तू. माहिती आहे, तू व्हिडिओ बंद कर.
ते बंद कर ना तू. ठेव रे.
शिवप्रेमी म्हणून घ्यायला पण आपल्याला काहीतरी वाटलं पाहिजे ना काका.
बंद कर
ठेव ना.
हा,
ते बंद कर ना तुझा.
कशाला बंद कर? आपल्याला जर एवढीच वाटते तर आपण नाही करा ना काका, इथं ही जागा नाही.
तुला आम्ही दिसलोय इथं असे किती येऊन पार्टी
अहो आम्हाला दिसणार त्यांनाच बोलणार ना आम्ही.
भेटलेले त्यांना पण चापटवलेला.
अहो आपण गावातलेच म्हणून आम्ही निदान सांगतोय तरी.
बंद कर, व्हिडिओ बंद कर.
तुम्ही चापटून बघा जरा आम्हाला.
हा,
चापटून बघा ना.
चापटावून बघू.
सांग ना.
व्हिडिओ बंद कर आधी. बंद कर. हो, डिलीट कर व्हिडिओ.
कशाला डिलीट कर, नाही करायची. हा.
ठेव ना.
शिवकालीन ऐतिहासिक ठिकाणी असे गलिच्छ कृत्य करू नका अशी समज गडसंवर्धन करणाऱ्या मावळ्यांनी देताच त्या तीन इसमांनी मारहाण व धक्काबुक्की करत त्या गडसंवर्धन करणाऱ्या गिर्यारोहकांना शिवीगाळ केली. गडाच्या खाली या, तुम्हाला बघतो अशी स्पष्ट शब्दात धमकीच दिली. झालेला प्रकार अयोग्य तथा ऐतिहासिक वास्तूंची अवहेलना करणारा होता. शहापूर पोलीस प्रशासन तथा पुरातत्व खात्याकडून झालेल्या प्रकाराविरोधात ऐतिहासिक वास्तूंची अवहेलना करणे, संबंधित गड संवर्धन करणाऱ्या गिर्यारोहकांना मारहाण, शिवीगाळ करणे तथा मारण्याची धमकी देणे यासंबंधी योग्यरित्या गुन्हे दाखल करून योग्य ती शिक्षा द्यायला हवी व यापुढे असला कोणताही प्रकार किल्ले माहुली गडावर होणार नाही याची खबरदारी घेणे गरजेचे आहे. मुंबई डेटलाईन 24 साठी कल्पेश कोरडे, माहुली, शहापूर.